गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मदत फाऊंडेशन चाकण ही एक नॉन गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशन आहे आणि नावाप्रमाणे मदत मदत इथं कोण कोणाला करतं? मदत फाउंडेशनची फिलॉसॉफी आहे इथं स्वतःची स्वतःलाच मदत करायची आहे. स्वतःची स्वतःलाच म्हणजेच स्वतःला जाणून घ्यायचं आहे की मी कोण आहे, मी कोण आहे, मी कुठून आलेलो आहे, मी कशा करता आलेलो आहे आणि मी जाणार कुठे आहे. या अध्यात्मातल्या अतिशय बेसिक आणि महत्वाच्या प्रश्नांची उकल इथं केली जाते. पण ही फक्त स्पिरिच्युअल ऑर्गनायझेशन आहे का? नाही, ही फक्त स्पिरिच्युअल ऑर्गनायझेशन नाही. ही ऑर्गनायझेशन, ही NGO आरोग्य, आत्मोन्नती आणि विश्वशांतीसाठी कार्य करते. इथं कोणीही कोणाचा गुरु नाहीये. ही सिद्ध विद्यार्थ्यांची एक कार्यशाळा आहे. दररोज साधना, सेवा, सत्संगाच्या माध्यमातून आपल्यात एक इमानदार शिष्यत्व प्रकट करणं, एक इमानदार शिष्य घडवणं हा या ऑर्गनायझेशनचा मुख्य उद्देश आहे. आरोग्य कुणाला नकोय? प्रत्येकाला आरोग्य हवं आहे आणि आरोग्यासाठी आपण वैद्यकीय ज्ञानाचा तर वापर करतोच, पण त्याचबरोबर आयुर्वेद, होमिओपॅथी, युनानी आणि सर्व सर्व वैद्यकीय शास्त्रातल्या सगळ्या पॅथींचा माध्यमातून आपल्याला आरोग्य कसं प्राप्त होईल याच्यावर आपण फोकस करतो. कारण शरीर माध्यम खलु धर्म साधनम. जर तुमच्या जवळ शरीर चांगलं असेल तरच तुम्ही तुमचं भौतिक जीवन आनंदाने जगू शकतात आणि त्याचबरोबर भौतिक जीवनाबरोबरच स्वतःला जाणून घेण्याचाही प्रयत्न करू शकतात. स्थूलाकडून सूक्ष्माकडे जाण्यासाठी मदत फाऊंडेशन आपल्याला प्रेरित करते. सगुणाकडून निर्गुणाकडे, देहबुद्धीतून आत्मबुद्धीकडे जाण्यासाठी मार्गदर्शन करते मदत फाऊंडेशन. हे जे ज्ञान आहे हे माझ्या तोंडचं नाहीये, हे गुरु परंपरेतून प्राप्त झालेलं ज्ञान आहे, हे सनातन ज्ञान आहे. याचा कधीही अंत होऊ शकत नाही. जगात जगात अनंत काळापासून ते आहे आणि अनंत काळापर्यंत ते असणार आहे. मग मदत फाऊंडेशन चाकणचा उद्देश काय? तर अशा लोकांना एकत्र करणे ज्यांना स्वतःला मदत करून इतरांची मदत करायची इच्छा आहे. स्वतःला मदत करणं म्हणजे काय? स्वतःला जाणून घेणं, स्वतःला निरोगी ठेवणं, ही झाली स्वतःला मदत, ही झाली स्वतःचीच मदत. आणि स्वतःची मदत करून इतरांना निरोगी आरोग्यासाठी जेही काही मार्गदर्शन करता येईल किंवा जिथं जिथं काही साधन सामुग्रीची व्यवस्था करून देता येईल ती व्यवस्था करून देणे. मग मदत फाउंडेशनला वाटलं की जास्तीत जास्त लोक आजारी का पडतात? चुकीचं अन्न खाऊन, चुकीचं अन्न खाऊन. आणि म्हणून मदत फाउंडेशन म्हणतं, जैसा खाओगे अन्न वैसा बनेगा मन. आणि म्हणून शुद्ध आणि सात्विक अन्नाचं सर्वांना महती पटावी, महती कळावी, त्याचा प्रत्यक्ष अनुभव यावा म्हणून आपण माऊली प्रसाद सारखं प्रसादालय उभं केलं. हॉटेल काढणं हा त्याचा मागचा उद्देश नाही. शुद्ध आणि सात्विक अन्न काय असतं, कसं असावं. हो, आपण 100% जरी त्याच्यात यशस्वी नसलो तरी something is better than nothing विचार तरी महत्वाचा आहे. त्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांना रोजगार उपलब्ध व्हावा. पण शुद्ध अन्न तयार करण्यासाठी ज्यांना आपण रोजगार देत आहोत त्यांचं पण अंतःकरण शुद्ध असणं अपेक्षित असतं. पण दुर्दैवाने अजूनही आपण ते लक्ष गाठू शकलेलो नाहीत. हळूहळू उद्देश, आपला जो उद्देश आहे, न्यूनतम से शुरुआत करो, सरलतम का अभ्यास करो. दररोज स्वतःमध्ये 1% सुधारणा करायची. 365 दिवसात 365% सुधारणा झालेली असते. आणि आपलं लक्ष चांगलं आहे, शुद्ध आहे, सात्विक आहे. शुद्धतेचा आणि सात्विकतेचा प्रचार आणि प्रसार कशासाठी? उत्तम आरोग्यासाठी. तशीच उत्तम मानसिकता जोपासण्यासाठी आपण किंवा मदत फाउंडेशन आपल्याला प्रेरित करतं, सकारात्मकतेचा स्वीकार करा आणि नकारात्मकतेचा त्याग करा. दररोज आपण साधना म्हणजे प्राणायाम करतो. मदत फाउंडेशन म्हणतं की 24 तासातले निदान 24 मिनिटं तरी स्वतः करता द्या आणि मी कोण आहे हे जाणून घ्या. प्राणायाम करा. महर्षी पातंजली ऋषींनी जो शिकवलेला महर्षी पातंजली क्रिया योग आहे, ते प्राणकर्म आहे, ते प्राणकर्म करा.
स्थूल आणि सूक्ष्माला जोडून ठेवणारा हा जो मधला श्वास आहे, या श्वासाच्या दोरीने स्वतःच्या शरीराचं जेव्हा विचारांनी मंथन केलं जातं, मनातील विचारांनी मंथन केलं जातं, तेव्हा ते आत्मस्वरूप हळू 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 प्रकट व्हायला लागतं. आणि यालाच मी म्हणतो स्वतःला जाणून घेणे. मैं देह नहीं नश्वर नासी, मैं अलख निरंजन अविनाशी. सामान्यतः माणसं जगतात कसात? देह बुद्धीत जगतात. मी आणि माझे, माझं घर, माझी बायको, माझे मुलं, माझी नोकरी, माझी गाडी, माझा बंगला, इथपर्यंतच त्यांचं आयुष्य राहतं. पण निमित्ताचा धनी निर्मिलाचे प्राणी, माझे माझे म्हणून तोही वाया गेला. हे मी कोण आहे हे जाणून घेतलं की माझं माझं आपोआप सुटून जातं. जो छूटना है वो छूट जाएगा, जो जलना है वो जल जाएगा. मदत फाउंडेशन तुम्हाला काहीच सोडायला सांगत नाही. तुम्ही फक्त डिसिप्लिन, चिकाटीने, perseverance is the key of success. दररोज सतत अभ्यास, बनत बनत बन जाय. दररोज डिसिप्लिनने जर आपण प्राणायाम केला, परसिवरन्स, चिकाटीने दररोज प्राणायाम केला, तर आपोआप शरीर शुद्ध आणि सदविचारांमुळे मन शुद्ध आणि शरीराची आणि मनाची शुद्धी झाली की आपलं जे आत्मतत्व आहे ते आपल्या हृदयात नित्य नित्य आपली वाट पाहतं, तेच आपल्या समोर प्रकट होतं. आणि यालाच म्हणतात आत्मप्राप्ती, यालाच म्हणतात आत्मप्राप्ती, यालाच म्हणतात आत्मसाक्षात्कार, यालाच म्हणतात सेल्फ रिअलायझेशन, जे विवेकानंदांनी करून घेतलं रामकृष्ण परमहंसांच्या मार्गदर्शनाने. कोण बताए बाट गुरुबिन कोण बताए वाट. या सिद्ध विद्यार्थ्यांचा जरी ग्रुप असला, जरी प्लॅटफॉर्म असला, तरी गुरुपदिष्ट मार्गावर चालणारा आहे आपले सद्गुरू ब्रह्ममूर्ती ज्ञानेश्वर माऊली सच्चिदानंद स्वामीजी रंगनाथ महाराज. आणि ही जी गुरु परंपरा आहे, या गुरु परंपरेतून हे मिळालेलं ज्ञान आणि या ज्ञानाचा प्रचार आणि प्रसार करून जे जे आपणाशी ठावे ते ते सर्वांना सांगावे, ज्ञानी करुणी सोडावे सकळ जन. या उक्तीप्रमाणे स्वतःच तर कल्याण झालंच पाहिजे, स्वतःला तर समृद्धी प्राप्त झालीच पाहिजे, पण स्वतःच्या स्वतःच्या या भौतिक समृद्धीबरोबर मानसिक शांतता आणि विश्व शांतीसाठी सुद्धा आपल्या मदत फाउंडेशनचं योगदान असलं पाहिजे. आणि माझे सद्गुरू सच्चिदानंद स्वामीजी रंगनाथ महाराज यांचा जो उद्देश होता आत्मोन्नती आणि विश्व शांती, त्याच्यात आरोग्य, आत्मोन्नती आणि विश्व शांती या तीन ध्येयांवर हे मदत फाउंडेशन कार्य करतं. आणि आपण आपल्या गुरुने जो मार्ग आपल्याला दाखवला त्याचा प्रत्यक्ष अनुभव घ्यावा. 3 महिने इमानदारीने जर तुम्ही इथं ब्रह्मज्ञानाने युक्त ब्रह्मक्रिया केली तर तुम्हाला अनुभव येणार म्हणजे येणारच. आणि मी म्हणतो नास्तिकता ही आस्तिकतेची पहिली पायरी आहे. आणि म्हणून विश्वासच ठेवू नका, कोणावरच विश्वास ठेवू नका. ना मदत फाउंडेशनवर विश्वास ठेवा, ना माझ्यावर विश्वास ठेवा, ना माझ्या सद्गुरूंवर विश्वास ठेवा. पण मी म्हणतो 3 महिने इमानदारीने ब्रह्मज्ञानाने युक्त ब्रह्मक्रिया करून बघा, तुमच्या भौतिक जीवनात काय परिवर्तन होतं, तुमच्या मानसिक जीवनात तुम्हाला शांतता प्राप्त होते की नाही, तुम्हाला सामाजिक जीवनात मान सन्मान ऑटोमॅटिकच मिळतो की नाही, आणि तुम्ही एक आदर्श चरित्र म्हणून उदयास येतात. बस हा पहिले अनुभव घ्या. आणि एकदा का अनुभव आला ना, एकदा का ज्ञान बोधासहित अनुभवासहित मिळालं की मग आपल्याला काहीच सांगायची गरज नाही. आपोआपच आपण आत्मोन्नती आणि विश्व शांतीच्या दिशेने अग्रेसित होतो. आणि म्हणून नुसतं पोकळ ज्ञान, कोरडं ज्ञान ज्ञानेश्वरी नावाच्या पुस्तकात पण आहे, गीता नावाच्या पुस्तकात पण आहे, बायबल नावाच्या पुस्तकात पण आहे, गुरु ग्रंथ साहेबामध्ये पण लिहून ठेवलेलं आहे. हे ज्ञान कोरड्या ज्ञानाचा उपयोग नाही. सद्गुरूच्या माध्यमातून, सद्गुरूच्या परंपरेतून हे जिवंत ज्ञान आहे आणि जिवंत ज्ञानच फक्त अनुभव देऊ शकतं. आणि एकदा का आपल्याला अनुभव प्राप्त झाला की मग आपोआपच आपण या आत्मोन्नती आणि विश्वशांतीच्या मार्गावर अग्रेसित होतो. तुम्हाला या मदत फाउंडेशनच्या माध्यमातून सतत प्रेरणा प्राप्त व्हावी, तुमची निष्ठा जागृत व्हावी, तुम्हाला ब्रह्मज्ञानाने युक्त ब्रह्मक्रिया केल्यामुळे चांगले अनुभव प्राप्त व्हावेत, तुमच्या भौतिक जीवनात समृद्धी प्राप्त व्हावी, तुमच्या मानसिक जीवनात शांतता प्राप्त व्हावी आणि आध्यात्मिक जीवनात तुम्हाला सच्चित आनंद, अखंड आनंद, परम आनंदाची प्राप्ती व्हावी. या शुभेच्छेसह आजच्या या सत्संगाला आपण विराम देऊया. श्री गुरुदेव दत्त.